आज बघा, पावसात ओला झालेला शेतकरी, हातात दांडी, अंगावर पाऊस, पायाखाली चिखल, तरीही झोडपतोय भात, भरतोय गोण्या, कारण त्याचं पोट त्या भातावर चालतं. त्याचं आयुष्य त्या पिकावर अवलंबून आहे. पण सरकारला काय फरक पडत नाही. आमदार खासदारांना वेळेवर पगार, भत्ते, गाड्या, सुरक्षा सगळं मिळतं.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
त्यांना आंदोलन करण्याची गरज नाही, कारण त्यांचं सरकार त्यांच्यासाठी नेहमी तयार असतं. पण आम्ही शेतकरी, आमचं पिकं गेलं, आमचं कर्ज वाढलं, घरात उपासमार आहे आणि तरीही सरकारकडून उत्तर नाही. हे आम्हाला विचारायचं आहे. आमदार खासदारांचे खिसे भरण्यासाठी पैसा आहे, पण आमच्या पोटासाठी नाही का? आम्ही पाऊस, वादळ, ऊन सगळं सहन करतो आणि शेवटी नुकसान झालं की कोणी विचारत नाही. आता पुरे झालं. सरकारनं आमचं ऐकायला हवं. आमचं कर्ज माफ करा, नुकसान भरपाई द्या, नाहीतर हा शेतकरी रस्त्यावर उतरून दाखवेल की खरी ताकद कोणाची आहे. शेतकऱ्याचं घामाचं पाणी जर वाहतं तर देश जगतो आणि हे सरकारनं विसरू नये. आम्ही शांत राहणार नाही. आमच्या हक्कासाठी आम्ही लढू.